New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी गेल्या 15 वर्षापासून माझा मतदारसंघात संपर्क असला तरी 3 वेळा अपरिहार्यतेमुळे माघार घेतली. मात्र आता माघार नाही असे स्पष्ट करत माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी लोकसभा निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय जाहीर केला आहे. गेल्या वर्षभरापासून राहुल आवाडे लोकसभा निवडणूक लढण्यासाठी तयारी लागले होते. आमदार आवाडे हे मिळेल त्या व्यासपीठावरून आपली भूमिकाही मांडत होते. आमदार आवाडे भाजपसोबत असले तरी भाजप अथवा महायुतीकडूनही त्यांना उमेदवारी अद्याप जाहीर झाली नाही. विधानसभा निवडणुकीनंतर आमदार आवाडे यांनी कोणतीही अपेक्षा न ठेवता भाजपशी जवळकी केली. मात्र महायुतीच्या चर्चेत सहभागी करून घेत नसल्याने नाराज झालेल्या राहुल आवाडे यांनी कोणत्याही परिस्थितीत यावेळी लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात त्यांच्याशी संपर्क साधला असता हातकणंगले लोकसभा मतदारसंघासह संपूर्ण कोल्हापूर जिल्हा आणि कर्नाटकमध्येही आवाडे गटाची मोठी ताकद आहे. त्यामुळे गेल्या 15 वर्षात 3 वेळा लोकसभा निवडणूक लढण्याची तयारी केली. मला उमेदवारी दिल्यास मोठा जनसंपर्क असल्याने त्याचा भाजपलाही लाभ होणार आहे. त्यामुळे उमेदवारी मिळावी म्हणून मी प्रयत्नशील आहे. तरीही डावलल्यास कोणत्याही परिस्थितीत यावेळी माघार घेणार नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केलंय.
इचलकरंजी विधानसभा असू दे, त्यानंतर हातकणंगले असू दे, शिरोळ असू दे, कर्नाटक परिसरामध्ये असू दे, या सर्व ठिकाणी आवाडे गटाची मोठी ताकद आहे. आणि या ताकदीवरती लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये मग शिरोळ, हातकणंगले, त्यानंतर वाळवा, शिराळा, पन्हाळा, शाहूवाडी या परिसरामध्ये सगळे संपर्कात आहेत, प्रमुख नेते संपर्कात आहेत, काम करायला तयार आहेत, ताकदीचे कार्यकर्ते आहेत, इतर आहेत. आणि या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या सगळ्यांच्या सहकार्यानं निवडणुकीला सामोरं जायचा आमचा निर्णय झाला.